कळवाडी ते देवघट रस्त्याचे काम अनेक दिवसांपासून होत नव्हते, कारण तो रस्ता आतापर्यंत जिल्हा परिषदेकडे होता. आता कुठे त्या रस्त्याला राज्य महामार्गाचा दर्जा मिळाला आणि त्याच मजबूतीकरण व डांबरीकरण हे चांगल्या दर्जाचे होईल अशी आशा या गावच्या नागरिकांना होती, परंतु झाले उलटेच. सदर रस्त्याचे काम हे मागच्या वर्षी म्हणजे मार्च एप्रिलमध्ये चालू करण्यात आले. मात्र काम इतके निकृष्ट झाले की काही दिवसातच त्या रस्त्याला खड्डे पडायला सुरुवात झाली. देवघट, कळवाडी, दापुरे या गावातील नागरिकांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला याबाबतीत अनेक वेळा तोंडी तक्रारी दिल्या, मात्र संबंधित विभागाने त्याच्याकडे लक्ष दिलेच नाही. तसेच काम चालू ठेवले. शेवटी 1 ऑगस्ट रोजी देवघट गावाजवळ सुरू असलेले काम संतप्त गावकऱ्यांनी बंद पाडले. त्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाचे नाशिक येथील पथकाने या रस्त्याची पाहणी केली आणि हे काम निकृष्ट असून या रस्त्याचे काम पुन्हा करावे असे संबंधित ठेकेदाराला सांगितले. मात्र गेली 5 ते 6 महिने उलटून गेली तरी देखील सदर रस्त्याचे काम अद्याप प्रयत्न चालू झाले आतापर्यंत चालू झाले नाही. त्या रस्त्याला मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. पूर्ण खडी पूर्ण मोकळी झाली आहे. वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागते. जर सदर रस्त्यावर अपघात होऊन जीवितहानी झाल्यास कोण जबाबदार राहील? सदर रस्त्याचे काम का सुरू होत नाही? ठेकेदार आणि सार्वजनिक बांधकाम विभागात काही ठरले तर नाही ना, असे एक ना अनेक प्रश्न या गावातील नागरिक विचारत आहेत. तरी सदर रस्त्याचे काम लवकरात लवकर सुरू करावे आणि अशा निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या ठेकेदाराला काळ्या यादीत टाकावे असे नागरिकांची मागणी आहे.